नमस्कार द्राक्षबागायतदार बंधूंनो, मी Vijay Kumbhar, Tasgaon, Yash Agro Lab. आज जे आपण चर्चा करतोय ते डिकम्पोजर कसं तयार करावं ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे डिकम्पोजर जे डॉक्टर किशन चंद्रा यांनी जे आपल्याला जगाला जी देणगी दिली, गाईच्या शेणापासून जे कंपोस्ट तयार केलं त्याला आपण डिकम्पोजर म्हणतो. ते डिकम्पोजरच्या बॅक्टेरिया तयार केल्या आणि आपल्याला दिल्या, जगाला दिल्या, त्याची मल्टिप्लिकेशन कसं करावं आणि त्या पद्धतीनं काम आपल्या सगळ्याच शेतीत कशा पद्धतीनं करता येईल ह्या विषयावर मी आपणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न करतोय. बागायतदार बंधूंनो किंवा शेतकरी बंधूंनो, सगळ्याच बागायतदारांसाठी किंवा सगळ्याच शेतीसाठी हे डिकम्पोजर हे अमृततुल्य आहे. ते तयार करण्याची पद्धत अशी आहे की जे आपल्याला डॉक्टर किशन चंद्रांनी जे 20 मिली जे डिकम्पोजर दिलं ते डिकम्पोजर आपण विकत आणायचं, आपल्या लॅबवरही मिळतं. 200 लिटर पाणी घ्यायचं, 200 लिटर पाण्यात ते 20 ml 50 ml जी बाटल मिळेल ती त्यात टाकायची आणि सक करायचं, शेक करायचं. त्याच्यात काळा गूळ 200 लिटर पाण्यासाठी 1 ते 2 किलो टाकायचा आणि ते ढवळत राहायचं. जर त्याला तुम्ही मोटर बसवली, खालचं पाणी वर वरचं पाणी खाली असं केलं तर अत्यंत चांगली गोष्ट. रोज सकाळ दुपार संध्याकाळ काठीनं ढवळलं तरी अत्यंत चांगली गोष्ट. जेणेकरून ते डिकम्पोजरचे सोल्युशन आहे ते जास्तीत जास्त हललं पाहिजे, ढवळलं गेलं पाहिजे, एवढी फक्त यात घ्यायची काळजी, एवढी एकच. ह्यातलं 200 लिटर पाण्यातलं 180 लिटर पाणी आपण ड्रीपमधनं जे कुठलं आपलं पीक असेल त्या पिकाला कोणत्याही स्टेजला सोडून द्या. त्यानं नत्र वाढतंय, त्यानं फक्त उंची वाढते अशातला भाग अजिबात नाही. ते त्या त्या स्टेजला त्या त्या वेलीत गेल्यानंतर त्या त्या पद्धतीचं काम करतं ते. डिकम्पोज करणे म्हणजे जे जमिनीतले जे आहे मूलद्रव्य ते कुजवायचं काम करणे हेच त्याचं काम आहे डिकम्पोजर. त्यानंतर जे सोडलेलं जे राहिलेलं जे 20 लिटर पाणी आहे ते 20 लिटर पाण्यात पुन्हा 180 लिटर पाण्यात गूळ 1 ते 2 किलो टाका, चांगला ढवळा, अर्धा दिवसात त्याचा आंबूस गोड वास यायला चालू होतो आणि ते पुन्हा ड्रीपमध्ये सोडून द्या. अशी डिकम्पोज आणलेली बॅक्टेरिया ही किमान 50, 60, 70 वर्षे चालती. ज्या पद्धतीनं आपण आपल्या घरातलं ताकाचं मुरवण मोडत नाही, ताक म्हणजे त्यात बॅक्टेरियाच असतात, आपल्या घरात ती आपली आई बहीण ते मुरवण जे असतं ते मोडत नाही. समजा चुकून दुर्दैवाने ते मोडलंच तर शेजाऱ्यातनं आपण ते ताक आणतो आणि त्यात टाकतो दुधात, म्हणजे ते पुन्हा दही लागतं. तसंच आहे त्याचं.
समजा आपल्याकडचं डिकम्पोजर काही कारणाने वेस्ट झाला तर शेजाऱ्यातनं जरी बादली भरून आणली आणि ती आपल्या डिकम्पोजरमध्ये पाण्यात टाकली आणि त्यात गूळ टाकून ढवळलं तरी आपल्याला ते एक प्रकारचं डिकम्पोजर पुन्हा तयार झालं. अशा पद्धतीनं डिकम्पोजर तयार केलेलं जे आहे ते चुनखडयुक्त जमिनीत प्रचंड काम करतं. तुम्हाला जे बाग पिवळी दिसणे, ऊस पिवळा दिसणे, ज्वारी पिवळी दिसणे, जे कोणतं पिकं करताय ते बागायती कोणती असतील किंवा कोरडवाहू असतील, ती सगळी पिकं ही हिरवीगार तुम्हाला विदिन 15 डेज म्हणजे 15 दिवसात ही पिकं तुम्हाला हिरवीगार झालेली दिसतील. इतके तुफान रिझल्ट्स त्या डिकम्पोजरचे मिळतात. बागायतदार बंधूंनो, कमीत कमी खर्चात द्राक्ष शेती आपण करण्याचा किंवा शेती करण्याचा प्रयत्न करायचा असेल तर डिकम्पोजरचा वापर हा अनिवार्य आहे, गरजच आहे. त्याशिवाय आपण जर शेती करत असू तर आपली आर्थिकदृष्ट्या खूप मोठी अडचण आहे, लक्षात घ्या. मला आशा आहे की जगाला जी देणगी ज्या डॉक्टर किशन चव्हाणांनी दिली त्या देणगीचा वापर आपण निश्चितपणाने व्यवस्थितरित्या करण्याचा प्रयत्न करूया. मी विनंती करेन तुम्हाला की चॅनल जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा, आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंटही करा आणि अशाच वेगळ्या पिकांच्यावर सुद्धा आपण वेगवेगळ्या स्लरींचा कसा उपयोग करता येईल ह्या विषयावर मी आपणाशी नक्की इथून पुढच्या काळात संवाद साधण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.